प्रत्येक वेळी हत्याकांड झालं की फास्ट ट्रॅक कोर्ट लावू, उज्ज्वल निकमची नेमणूक करू, हे किती दिवस चालणार आहे? शाळांमध्ये, कोचिंग क्लासेसमध्ये, वसतिगृहामध्ये मुलींवरती बलात्कार आणि हत्याकांडाच्या घटना वाढल्यात. शोषण होतंय त्यांचं. घटना बाहेर आली तर समजतंय, घटना बाहेर नाही आली तर सहन करून अनेक गरिबांचे लेकरं शांत बसतायत, त्यांचे आई बाप शांत बसतायत. तुम्ही याच्यावरती ठोस भूमिका घेणार आहेत की नाही? राज्य सरकार म्हणून याच्यावरती ठोस भूमिका तुमच्याकडे आहे की नाही? का आमच्या देशात आणि आमच्या राज्यात गाईला आधार कार्ड, गाईसाठी विधेयक याच्यावरच जास्त चर्चा होणार आहे? हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. मुलींची सुरक्षा महत्त्वाची नाही का? काय कंट्रोल आहे तुमचा शाळांवरती, कोचिंग क्लासेसवरती? काय कंट्रोल आहे तुमचा? लातूर हे शिक्षणाचं माहेरघर आहे, मुंबई आहे, पुणे आहे, नागपूर आहे. या ठिकाणचे प्रायव्हेट वसतिगृह असतील, कोचिंग क्लासेस असतील, शासकीय शाळा असतील, खाजगी शाळा असतील, यातील मुलींना सुरक्षित करण्यासाठी तुमच्याकडे काय यंत्रणा आहे? हे हत्याकांड झालं की फास्ट ट्रॅक लावतो, उज्ज्वल निकम लावतो, हे एवढंच, याच्या पलीकडे काय नाही. शाळेचं सुरक्षा कवच विधेयक तुम्हाला आणावं का वाटत नाही? आंदोलकाला रोखण्यासाठी अर्बन नक्षल विधेयक आणावं वाटतं. शाळातल्या मुली सुरक्षित करण्यासाठी ठोस भूमिका का घेतली जात नाही? आमच्या सिग्नलवरती रस्त्याच्या कोणती गाडी नियम तोडते याच्यासाठी तुमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहेत आणि ते कंट्रोल करण्यासाठी तुमच्याकडं वॉर रूम आहे आयुक्तांकडं. पण शाळामध्ये मुली सुरक्षित आहेत का याचं तुमच्याकडे सीसीटीव्ही कुठे आहे आणि त्याचं कंट्रोल तुमच्याकडे कुठे आहे? आणि म्हणून आमची मागणी आहे की प्रत्येक शाळा, कोचिंग क्लासेस यापुढे सीसीटीव्ही फुटेज प्रत्येक जाग्यावरती असावेत आणि त्याच्यावरती वॉच ठेवणारी कमिशनराच्या नेतृत्वामध्ये जिल्ह्या जिल्ह्यात त्या ठिकाणी वॉर रूम असावी, तरच याच्यावरती कंट्रोल येईल. आणि या शाळेतल्या विद्यार्थ्यांना सुरक्षित करण्यासाठी एक विधेयक असेल, एक त्या ठिकाणी भूमिका असेल, ती तुम्हाला घ्यावी लागेल, तरच या ठिकाणी असणारा आम्ही या मुलींना सुरक्षित करू शकतो. अन्यथा वसतिगृह, कोचिंग क्लासेस, प्रायव्हेट शाळा या कंट्रोलच्या बाहेर आहेत. विद्यापीठ गरिबांचे लेकरं तर आवाज सुद्धा काढत नाहीत. हत्याकांड होण्यासाठी, बदलापूर होण्याच्या आधी, उरण होण्याच्या आधी, सायली गायकवाडचं आमचं लातूरचं प्रकरण होण्याच्या आधी मुली वाचवण्यासाठी काही सरकार करणार आहे की नाही, हा प्रश्न ऑल इंडिया पॅन्थर सेना त्यांना विचारत आहे.